Parbhani Times news, आपकी आवाज, सच के साथ।
पाहिजे. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. सेवालाल महाराज की जय! सेवालाल महाराज की जय! मराठवाड्यातील बंजारा समाजाला जसे मराठा समाजांना मराठा कुणबी आरक्षण मिळावे यास ओबीसीमध्ये समाविष्ट करून घेतलेलं आहे, त्याच धर्तीवर परभणी जिल्ह्यातून बंजारा समाज हा पेटून उठलेला आहे. त्यासाठी आमचे बंजारा योद्धा माननीय दशरथ भाऊ राठोड हे गेली 4 दिवसापासून आमरण उपोषणात बसले आहेत. याची दखल शासनाने तात्काळ घ्यावी ही नम्र विनंती. देवेंद्रजी फडणवीस भाऊ आणि उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब आणि मंत्रिमंडळातील आमदार, मंत्री याने आमच्या समाजासाठी ST आरक्षण लागू व्हावे म्हणून हैदराबाद गॅजेट लागू करावे, मराठवाड्यातील बंजारा समाजाला हैदराबाद गॅजेट लागू करावे म्हणून ज्याने ज्याने शिफारस दिलेली आहे त्या सर्व मंत्री, मंत्रिमंडळातील आमदार यांचे आभार मानतो आणि त्यांचे अभिनंदन करतो. आमचा हा बंजारा समाज गेली अनेक वर्षापासून ऊसतोड कामगार, खडीफोड, रस्ताफोड, खोदकाम करणारा समाज आहे. दरीखोऱ्यामध्ये राहणारा समाज आहे. त्यांच्या मागण्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहेत. आता आमच्या समाजाला हा मराठवाडा हा प्रदेश निजामशासित राज्यामध्ये होता. 1956 नंतर यांची विभागणी झाली आणि हा मराठवाडा प्रदेश महाराष्ट्र सरकारमध्ये सामील झाला. तेव्हा 1956पासून आमच्या ह्या सवलती, आमचा हक्क, अधिकार हा या महाराष्ट्र सरकारने हिसकावून घेतला. या निजाम सरकार तरी आमच्यासाठी चांगला होता, परंतु महाराष्ट्र सरकारने आमच्यावर खूप मोठा अन्याय केलेला आहे. आमचे मुलंबाळ, आज आमची एक पिढी बर्बाद झालेली आहे. या पिढीची सुधारणा करण्यासाठी, येणाऱ्या भविष्याच्या मुलांसाठी, मुलाबाळासाठी, आमच्या मुलांसाठी काहीतरी शासनाने आमच्याकडे बघावं आणि गेल्या 63-65 वर्षापासून जो वंचित समाज आहे त्यांचे हक्क अधिकार आतापर्यंत आम्हाला मिळाले नाही, तर हे हक्क अधिकार शासनाने आम्हाला द्यावेत. आज आमचा समाज ऊसतोड आणि दगडफोड झालेला आहे, त्याच्यामुळे आमच्या समाजाची दखल घ्यावी. या हैदराबाद गॅजेटनुसार माननीय जरांगे पाटील यांचे आम्ही लाख लाख आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो, स्वागत करतो. त्यांच्यामुळेच आज आम्हाला ही वाचा फुटलेली आहे. आमच्या समाजाला जागृत केलं असेल तर माननीय जरांगे पाटील यांनीच केलेलं आहे. तर आम्ही जरांगे पाटलांचे सुद्धा आभार मानतो आमच्या समाजाच्या वतीने. जर आमच्या समाजाची तळमळ असेल आणि येणारे जे इलेक्शन आहेत, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, यांच्यामध्ये आमचा समाज, आम्हाला जर मायबाप सरकारने आमच्या मागण्या जर पूर्ण केल्या तर आमचा समाज हा फार मयाळू, प्रेमळ आणि एक इमानदार समाज म्हणून ओळखला जातो महाराष्ट्रामध्ये. आमच्या समाजाला जर ह्या सवलती दिल्या तर आमचा समाज एकजुटीने ह्या सरकारला परत बहुमताने आणेल. सगळ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती ह्या त्यांच्या ताब्यात असेल, अशी आमची कळकळीची विनंती आहे. आमच्या समाजाने आज मूठ बांधलेली आहे. आज जर आमच्या ह्या मागण्या उद्या 17 तारखेपर्यंत, मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनापर्यंत जर मागण्या मान्य नाही केल्या तर आमचा हा समाज मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन हा काळा दिन म्हणून साजरा करेल, अशी आम्ही गवाही देतो. आणि जर हा आमच्या समाजाला नाहीच मिळालं तर आमचा हा लढा हा महाराष्ट्रापुरता जर नाही पण दिल्लीपर्यंत आम्ही ही लढा लढू आणि लाखोच्या संख्येने आम्ही सामील होऊन या महाराष्ट्र आणि देशाच्या सरकारला दाखवून देऊ बंजारा समाज हा काय आहे आणि काय करू शकतो. आमचा समाज हा आतापर्यंत डोंगरा दऱ्यामध्ये आम्हाला प्रशासनाने प्रतिनिधित्व दिलं नाही, काही हक्क अधिकार दिले नाही, म्हणून आम्ही फार पाठीमागे राहिलेलो आहे. आज या सरकारमध्ये जर पाहायला गेलो तर अनुसूचित जातीमध्ये पाच आयोग नेमले. पाचही आयोगाने सांगितलेलं आहे, शिफारशी केलेल्या आहेत, हे हा समाज फार गरीब आहे, दुर्मिळ आहे, त्यांची बोलीभाषा एक आहे, त्यांचा पेहरावा एक आहे, रोटीबेटी एक आहे, हा रक्तापासून सोळी बनवणारा समाज आहे, हा सगळ्या समाजापेक्षा वेगळा समाज आहे, तर याची दखल घ्यायला पाहिजे म्हणून सगळ्या आयोगाने आमची शिफारशी केलेल्या आहेत की ह्या शेड्यूल ट्राईब्समध्ये यांचे नॉन्स यांचे जे यांना अटी लावले आहेत ते अटी सगळ्या पूर्ण करू शकतो. तर ह्या सरकारला का झोप आली का आतापर्यंत? आमचे प्रतिनिधी झोपलेत का? गेल्या 75 वर्षा, 78 वर्षापासून आम्ही परेशान आहोत. आमच्या मुलाबाळांना आमच्या सवलती मिळत नाहीत. प्रशासनाने याची फार गांभीर्याने दखल घ्यावी अशी आमची हात जोडून विनंती आहे. संपूर्ण बंजारा समाजाची विनंती आहे माझी नसून आम्ही ह्या मराठवाडा प्रदेश गॅजेट जे हैदराबाद गॅजेटर आहे त्याच्यामुळे मराठवाडा प्रदेशातील बंजारा समाजाला तात्काळ याचा GR काढावा अशी आमची शासनाला विनंती आहे. ठीक आहे.
की STमध्ये आमचा समाज आरक्षण मिळावं आणि सर्व बंजारा समाज आमचा त्या देवीदास
दशरथ
दशरथ राठोड जे उपोषणा बसलेत, त्यांना 4 दिवस झालेला आहे, तरी त्यांच्या पाठीमागे आमचा समाज, संपूर्ण समाज जिल्ह्यातील आणि बाहेरचे सुद्धा त्यांच्या पाठीमागे आहेत. तरी त्यांना आमच्या लमाण बंजारांना त्या ST प्रवर्गात स्थान मिळावं ही आमची अपेक्षा आहे.
साहेब, आम्हाला आमच्या समस्त महाराष्ट्राच्या सगळ्या मराठवाड्याच्या बंजाराची एकच मागणी आहे. आज चौथा दिवस आहे. दशरथ प्रभाकर राठोड आमचे संघर्ष योद्धा आहेत आणि परभणीमध्ये आज 4 दिवसापासून बिन पाणी नाही, काही नाही, काही नाही, उपोषण करत आहे. तरी आज कसलाही प्रशासन आमच्या समाजाकडे पाठ फिरवत आहे आणि आज 4 दिवसापासून हा माणूस उपाशी आहे. तरी शासनाला अजून किती बळी घ्यायचे आमच्या महाराष्ट्रामध्ये आमच्या लोकांचे, जेणेकरून आज दुसरा बळी झालेला आहे. किती?
तिसरा.
तिसरा. हा, आज आमच्या बंजारा समाजाचा तिसरा बळी गेलेला आहे. आज चौथा घ्यायचा आहे का? त्याच्यामुळे शासनाने जर दखल घेतली नसेल आणि त्यांना घ्यायची नसेल तर समस्त आमचा बंजारा समाज जर ST आरक्षणामध्ये आम्हाला जर हैदराबाद गॅझेटनुसार जर आम्हाला जर त्याच्यामध्ये सामील करत नसेल, तर आम्ही लाखोच्या संख्येने बंजारा समाज आज जो येणार आहे 17 सप्टेंबरचा जो मुक्तीसंग्राम दिन आहे, आम्ही 100% त्याला आम्ही रोखणार. आम्ही समस्त रस्त्यावर उतरू आणि कसली बी आम्ही रास्ता रोको करू जर आमच्या माणसाला जर काही झालं तर. त्याच्यामुळे तुम्ही प्रशासनाला तुम्ही तुमच्या माध्यमातून सांगावे की उपोषणकर्त्याला त्यांच्याकडे कोणती बी त्यांच्याकडे हे नाही आहे, चाचणी नाही आहे. आज त्यांच्या जीवाला धोका आहे, 4 दिवस झाले आज तो उपवासी आहे. त्याच्यामुळे तुम्ही प्रशासनाला माहिती जेणेकरून आमच्या समाजाकडून तुम्ही द्यावी ही नम्र विनंती.